देव येतो ना घरात, आपल्या घरात देव येतो, पण तेवढ्या क्वालिटीचं घरही असावं. म्हणजे लय मोठं असावं का? लय मोठं घरात देव नाही महाराज. ज्या घरात प्रेम आहे, भाव आहे, आहार आहे, स्नेह आहे, नुसते नाते नाही, त्या नात्यात प्रेम आहे, त्या घरात देव येतो. नुसते नाते काही काही म्हणजे मला 6 पोरं आहेत, मी मग तुम्ही ते म्हणे मी मारुती देवळात झोपायला आहे. काय त्या 6 पोराला काय काडी लावितो का काय का हिवणी मेलं ते, हिवणी मेलं. 6 पोरा, 6 पोरं 6 सोना. मी म्हणलं तुम्ही एवढं कसं काय कमीलं? ते म्हणे माझ्यासारखा बेकार माणूस कोण नव्हता बाबा. मी म्हणलं काय करीत होते तुम्ही? ते म्हणे मी जेसीबीवर होतो ड्रायव्हर. म्हणलं मग एवढं कसं काय? ते म्हणे मी डिझेल विकत होतो. डिझेल इकून इकून मी ट्रॅक्टर घेतलं, टर्की घेतल्या, मग आणखीन ते म्हणे गाया घेतल्या, एकच मरकी गाय 4 लिटर दूध मी घालो 400. म्हणलं कसं काय? ते म्हणे भेसळ मॅची केली महाराष्ट्राला. मग त्याच्यावर मी वावर घेतलं, पाणी कमी पडलं की मी वाघाचा बोबाटा करायचो, सारं झोपलेले मायाच मोटरी चालू, एवढं तर बेकार होतो मी. म्हणले आता 150 का 300 एकर जमीन आहे, 6 बंगले आहेत मला. मी म्हणलं पायाला काही पट्टी केली मग तुम्ही काय लागलं? रडायलाच लागला तो. मी म्हणलं कम काय झालं भाऊ, मी काही वाईट बोललो का? दुधाची भेसळ केली, डीपीवर फॉल्ट करीत होतो मी, सारे सर्किट बंद आणि मा चालू. म्हणलं मग पायाला काय? ते म्हणे काय सांगू भाऊ, काय उपयोग नाही एवढं कमवून. म्हणलं झालं काय? ते म्हणे तोरल्या सोना मा पाय पाहून धपली टाकली, धपली पडल्यावर म्हणली तुमच्या पायावर पडली काय मामा? ते म्हणे हा डोक्यात टाकायची होती म्हणे तो या. तो हे असं एकूण नाण्याचे मुंडके मोडून हे परपंच आमचे पोर येडे झाले ना म्हणे. आणि तिशी जो मिलता है वो सुख देता है, समाधान नहीं. वाईट मार्गानं कमवलेलं सुख देईल, समाधान देणार नाही. त्रास होईल तुम्हाला. जैसी करणी वैसा फल, आज नाही तो निश्चित कल. तरुणपणी जर चांगलं केलं असेल 100% म्हातारपण अगदी साधू संतासारखं जाईल. आणि तरुणपणे का जर याचे मुंडके मोडून त्याचे मुंडके मोडून, हो याचे आता काही काही जणांनी मस्त घोटाळे केले आहेत, काही काही जणांचे गोरगरिबाचे संडास खाल्लेले, मंजूर होऊन आलेले संडास खाय, घरकुल खाय, रांडक्या मुंडक्या बयेचे डोलं खाय, हे भोगावं लागणार आहे.
केले
आणि येईन येतं 8:42 लाच चालू केलं ते कुठं गेलं? काही वाटून द्या बाबा. गणेश महाराजन मीन पावशे महाराजन आम्ही लय जवळचे मित्र आहेत बरं का महाराज. तुम्ही म्हणता कस काय बाबा आमच्या बाबाला असं काय बोलवतो का काय का काय, लय जवळचे मित्र आहेत आम्ही महाराज. हो, फोन केला त्यांनी, त्यांनी फोन करायचा आणि आम्ही सेवा करून जायचं महाराज. हो, हे असे जवळचे माणूस आहेत, अगदी काही नाही, अगदी आनंदाने महाराज. केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, वाईट मार्गानं कमवलं निघून जाणार आहेत. तळतळ लागते महाराज माणसाची, कशी लागते सांगू का तुम्हाला. तुम्ही केळ खाल्लं, केळ सालपट टाकून दिलं, निघून गेलं. काही काही म्हणते त्याला काय होतं, तिथं पडलं काय इकडं पडलं काय, तर पण त्या सालपटून जर एखादा सटकून पडला ते सालपटाला शिव्या देईन का टाकणाराला शिव्या देईन? बोला ना. तुमच्या कृतीमुळे जर एखाद्याचा गुडघा दुखायला लागला ना पडल्यानंतर, तुम्हाला अचानक कवाय ना काहीतरी तुम्हाला तरी चमक निघम वा ग बाबा मग कस काय दुखायला लागला काय ना. अरे तो कातड टाकलो तर तिसऱ्यात दुखतो ना, तो तळतळाट तो इकडे 100% येतो, 100% येतो. मोठमोठे लोक बाकड देतात पहा तुम्ही, देवस्थानपाशी बाकड बसायला देतात असे सोफे किंवा असं व्यायामच्या ठिकाणी असे ते लावलेले राहते पार्कमध्ये, यांच्या यांच्या स्मरणार्थ, यांच्या यांच्या प्रित्यर्थ लावलेले राहतात ना ते बाकडं. बरं त्यांना का लय पैसे झालेत काय म्हणून दे. एखादा वृद्ध माणूस दमून जर त्या बाकडावर बसला तर बसल्यानंतर त्याच्या तोंडातून काय शब्द निघाल, हे कोणी बनिलं काय राव, हे भारीच आहे, चांगलंच होणार आहे त्याचं. तुम्ही दिलेल्या वस्तूवर बसून जर तो म्हणला निश्चित चांगलं होणार आहे, तो आशीर्वाद निश्चित तिथपर्यंत जाणार आहे, ते लक्षात ठेवा.
निश्चित तिथपर्यंत जाणार आहे. 100% चांगलंच होतं. आपण जर चांगलं केलेलं असेल तर चांगलं, वाईट केलेलं असेल तर वाईट. जैसी करणे वाईट. पाहतो ज्याने तरुणपणात वाईट केलं, कोणाचं प्रपंचाचं एखादी सोयरीक जमली तर मोडून आला, एखादीची पोरगी नांदायला चालली तर तिची वटी भरून घेतली, कधी चांगलं होणार नाही बरं महाराज. ज्याने परमार्थ चालू आहे बुवा, त्याने पंक्ती देणाराला फितील, <laughs> काय पंक्ती देतो, हा कधी चांगलं होणार नाही. कारण की त्याचं तर चांगलं होणारच नाही, पण त्याच्या पोराचंही चांगलं होणार नाही. जिथं जिथं पुरी दिल्यात का तिथंही त्याचं वाटूळ आहे. पहा तुम्ही, आहे का नाही? पहा ना विचार करून, ज्याने ज्याने त्रास दिला हाय तिथंच येत ते. केले कर्म चाले त्याची भोग आले. आणि कर्म स्वच्छ व्हावं याच्याकरता चरण पहिले.
सतीश महाराज आहेत. महाराज आनंदात समाधानात राहायचं. मौज मिले तो मौज में रहना, नहीं मिले तो खोज लेना. मजेत राहा. काय कोणाचं टेन्शन घेऊ नका, कोणाला टेन्शन देऊ नका बर का. अय माया आत्या हो, <laughs> आत्या सून येडी असली का तिला डोकंही लावू नकोस. माझ्या बापानो, माझ्या भावानो, अगदी आनंदात जीवन जगा ना. कुणाचं आणि कुणाकडून अपेक्षा ठेवता तुम्ही बाबा? कुणाकडून अपेक्षा ठेवायची? माझं कधी कधी कंबर दुखतं इथं, अशी चमक भरते ना. मामा मी सांगत असतो नको दुखू, ऐका ना, इकडे बघा ना. मी सांगतो माझ्या कमराला नको ना रे दुखू, नको ना रे दुखू. आता हे माझंच आहे का तुमचं आहे? माझं आहे. बरं, माझं माझ्या बायकोच्या आधीपासून आहे का नंतर पासून आहे? आधीपासून आहे. मग या कमरेनं माझं ऐकायला पाहिजे की नाही बापू? माझं ऐकायला पाहिजे की नाही या कमरेनं? मग ही एक कंबर माझं शरीर जर माझं ऐकत नसेल, आता तुमच्यासाठी सांगतो बरं का, तुमची सून तुमच्या पोरकून तुम्ही काय अपेक्षा ठेवता? आपलं शरीर जर आपलं ऐकत नाही तर ते पोरगण सून आहे ते काय ऐकणार आहेत? काही काही बया माणसाची किरकोळ कंप्लीट राहते आमच्याकडे. बाबा काय <laughs> सून चहा देत नाही, नको ना देऊन, तू करून पिना, काय डोकं लावी ती ना, उकरून ईस तू काढी ती कशाला? अहो शरीर आपलं आपलं असून आपलं ऐकत नाही, लेखन सून काय ऐकणार आहे आपलं? आणि म्हणून एक लक्षात ठेव. आणि आपलं काय आहे इथं? ते म्हणते मा वावर ये, वावर आहे. जे न लिहिलं ब्रह्मदेवाने लल्लाटी, तो लिहितो तल्लाटी. 15 जणांकडून 100-100 घे, या पोराला द्यायचेत आपल्याला. म्हणून जे 15 जण असतील तर ते द्या, जास्त झाले तर मागं देऊन टाकीन मी, नाही तर यांना देईन 100-100 पुन्हा. हे बी पोरच आहेत ना, हे बारकल हा यांना देईन मी, यांना तर देईन पण यांना बी देईन, त्याला काहीतरी. आपापले निष्पाप हात वरती करा बरं.
निष्पाप हात वरती करा, हात वरती करा. निष्पाप, ज्या हाताने पाप केलं नाही करणार नाही असे हात वर करा. अरे वा रे वा, क्या बात है. पहिला दिवस आहे पण गज भरला गाड्या मंडप. एका सुरात एका तालात कीर्तनाची टाळी वाजायची, सभेची नाही. हा, सभेची वेगळी आणि कीर्तनाची वेगळी. हा, अगदी मस्त टाळी वाजायची. जो करीन माझ्या कीर्तनात टाळीची टाळा टाळी, कीर्तन झाल्यावर यम त्याला कवटाळी. एक सूर एक ताल और एक लय. विठोबा रखुमाई. कुठपर्यंत?